अमरावती महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभाग शहरी आरोग्य केंद्र दस्तुर नगर बडनेराच्या वतीने डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनियासारखे आजार डासांमुळे होतात, ते होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी अमरावती महानगरपालिकेच्या उपायुक्त माधुरी मडावी यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख उपस्थितीमध्ये स्वच्छता विभाग व आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी, रोग नियंत्रण अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, बहुउद्देशीय कर्मचारी, आशा वर्कर यांनी गप्पी मासे पाळा, डेंग्यू मलेरिया हिवताप टाळा, एक दिवस कोरडा पाळा असे नारे देत साठवलेल्या स्वच्छ पाण्यात गप्पी मासे टाकण्यात आले. स्वतः उपायुक्त माधुरी मडावी यांनी वाढलेले गवत हाताने तोडले व परिसर स्वच्छ केले. तसेच डॉक्टर विशाल काळे यांनी तुंबलेले टाक्यामध्ये गप्पी मासे सोडले. आशा वर्कर यांनी हातात स्वच्छता मोहीमचे व राष्ट्रीय कीटकजन्य कार्यक्रमाचे फलक घेऊन जनतेला हस्तकपत्रे वाटण्यात आले. साथ रोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे यांनी स्वच्छ अमरावती सुंदर अमरावतीच्या घोषणा देत घरोघरी माहिती पुरवली. या स्वच्छता विशेष मोहीम व गप्पी मासे सोडा पंधरवाडा तसेच डेंग्यू मलेरिया निर्मूलन व अतिक्रमण विभागाच्या संयुक्त विद्यमानाने कार्यक्रम घेण्यात आला. तेथील समाजसेवक, लोकप्रतिनिधी व अनेक सामान्य जनतेने सहभाग घेऊन छान प्रतिसाद दिला व महानगरपालिकेच्या उपायुक्त माधुरी मडावी यांचे अभिनंदन करण्यात आले. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
एका कणकण तापाची, एका कणकण तापाची, एक दिवस कोरडा पाळा. एका कणकण तापाची, एका कणकण तापाची, एक दिवस कोरडा पाळा, एक दिवस कोरडा पाळा. गप्पी मासे पाळा, गप्पी मासे पाळा. स्वच्छ अमरावती, स्वच्छ अमरावती.